नमस्कार. तर साडे अकरा वाजलेले आहेत. आत्या आवाज देतात ते जेवायला, तर जाते मग. पुरी आल्यानंतर जेवतील तपल्या त्या. तर चालवले आता ताट असं. कोण कोण आहे बघूया जेवायला. बापू काय घरी दिसत नाही तर, आणि आत्या आणि बाया असतील बहुतेक. चला जाऊया. पोरी आल्यानंतर जेवतील आता, त्यांना अजून यायला एक तास लागेल. जेवायला बसल्या तर, आणि ह्यांचं चकुल्या खायचं चाललंय.
मग हा गरम गरम करणे आणि खाणे.
आता केलं त्या चकुल्या केल्यात आत्यांनी. बायचं पण चाललंय इकडं चकुल्या खायचं जेवायचं.
हम्म.
हो, काम आवरलं सगळं, आता जेवायचं राहिलेलं आवरायचं.
काय म्हणते? तरी अजून झाडून भांडी ही
आता अकरा वाजून गेले, आता पोरच येते शाळेतनं.
नाही ते तरी तासभर.
नाही, गाडी असल्या दहा मिनिटात घरी, शाळा सुटली.
तर चला
म्हणलं आता पोरं घरीत म्हणलं त्यांना काहीतरी वेगळं.
<laughs> चकुल्या
वाईट दमून आलेले येते तीन भाकरी काढून बघितलं की बेकार तोंड करते ती. ते पण शिपलं.
असू दे. या जेवण कर. भाजी घेतो बटाटे हो तू खायच्यात.
हम्म. होत. तुला
मी
काय
काय करते?
फ्रीज साफ करते बा थोडासा, सामान काढले सगळं तर आता.
हम्म.
अनुष्का गेली घेतली भांडी जरा घासायला. आणू आण ग. हा बर ठेवू उन्हात मग वाळू दे जरा. आणि ह्याच्यात काय सांडलं होतं ग तू गोड?
अजून काय धुते का ते धुते.
फ्रीज मध्ये मुंग्या लागल्या होत्या.
चुप, व्हिडिओ का काढते? दे. आणू का काय धुवून अजून?
हम्म?
अजून आणू का काय धुवून?
नाही काय आता,
हम्म, अजून काय?
मग काय म्हणते?
काय नाही बाळा, पुसत होते फ्रीज.
हम्म. बाय बाय सगळ्यांना.
वाटतोय का स्वच्छ आता?
बाय बाय सगळ्यांना.
हं. चिवला लय कळतं ना व्हिडिओ काढायचं.
हम्म.
काय नाही असू द्या.
बाय सगळ्यांना.
आवरले आज जरा किचन एकदा पुसून घेतलंय आणि आता परत राडा निघाला एवढा बघा फ्रीजमध्ये एवढं सगळं.
बाय सगळ्यांना.
चिवाचं शाळेत आल्यानंतर जेवण झालं है ना. जेवण झाल्यानंतर आता जेवढा जेवढा अभ्यास सरांनी दिलेला आहे त्याची एक डायरी केली आहे आणि त्या डायरीत लिहून आणते. आणि आता ते अभ्यास करायला चालू केलं आहे तिने.
अभ्यास येत नाही तर
बघा छानपैकी आजच सगळा अभ्यास फिनिश करणार आणि उद्या उद्या खेळणार, मग
खेळणार. नाही, फिरणार.
फिरायला
कुठं ग जाणार आहे ना? <laughs> तर आमची एकतीस डिसेंबरची पार्टी राहिली आहे का नाही, त्याच्यामुळं आमचं चाललंय उद्याचं नियोजन पार्टी करायचं. आणि आमच्या अनुष्काचा नाद तुम्हाला दाखवते. <laughs> कातरी, कागद, कपडे, अजून काय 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 आहे ना अनुष्का,
बस.
बस काय सगळं तो का ते ह्याच्या खाली कोंबून ठेवती सारखं. मी किती साफ केलं ना, मी माग
अगं मीच आता आवरलंय का नाही का?
मागच्या दोन चार दिवसात सगळं काढून तो का त्या कॅरी बॅगमध्ये भरून ठेवलं. तिला म्हणलं तुला काय पाहिजे त्यातलं घेत जा, त्यातच भरून ठेवत जा. हा
अगं मी काय करते बघितलं?
काय बनवते
मी तुला मगाशी काय म्हणत होती?
तुझं रिझल्ट ते ठेवाय पाकिट बनवले हो का, कसं बनवले दाखव एकदा.
हा.
काय नाही का सारखं चालू असतं हिचं, लय मोठे आर्टिस्ट व्हायची अनुष्का खरंच.
गप्प बस तर.
असं बनवायला सगळं अशी फॅशनचे कपडे वगैरे खरंच तिला लय नाद आहे.
गप्प बस.
तिला मशीनच आणायची एक, बघू काय काय बनवती ती. हां तर चाललंय बघा तिचं अशा प्रकारे. चला तर छान वाटते. बाहेर गेलो की इतकं ऊन लागतंय कडक, विचारूच नका. त्याच्यामुळं आज सगळी घरात बसलेली इथं बघा छानपैकी. चिवानी शाळेतून भात आणलाय, म्हणली मम्मीला खायला होईल, पण मी आधी जेवण केलं होतं हो का छानपैकी. कढीपत्ता, मटकी, चवळी असं बरंच काय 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 कडधान्य टाकून भात बनवतात, छान बनवतात. तिला म्हणलं शनिवारचं येत जा घेऊन, मी सकाळी तिला डबा दिला होता, म्हणलं एक डबा मला भात घेऊन ये है ना. आता काय लिहिते बाराखडी, लय पटपट अभ्यास करते. हे हे
माझ्या हातले पटपट.
बरं बरं असं द्या. चला तर शुभ दुपार सगळ्यांना. कसा वाटला?
मागची लिहायची आणि बाराकडे पाठ सोडून दिले नीचे त्याची.
आणि शाळेत ना शाळेत जाताना किती छान स्वेटर सारखा शर्ट घातला होता, काढून फेकला आणि तो कधी ती घातला आहे ना.
माझा फेवरेट आहे रोजचा.
फेवरेट आहे ना रोजचा.
मी ती काढून टाकली पॅन्ट, नीच शर्ट घालते आता आणि पॅन्ट जीन्स.
तिला तेवढा शर्ट लय आवडतो. तिला शर्ट आणायचे दोन, तसेच तसेच आणते दोन, म्हणजे ती घालल.
काय
ही ही फुल उलट थंडीचं ह्याचं चांगलं आहे, पण घालतच नाही पोरगी. एक म्हणजे एकच कपडे तिला आवडली ना त्याचा पिचा सोडत नाही.
म्हणजे माझ्याकडून नाही आणले.
फाटली तरी मग तीच घालती. पॅन्ट त्याच्यावरची फाटली होती तरी तीच घालायची. म्हणायची स्लॅक्स आहे की हातून काय होते त्याला, जेव्हा टाकून दिली तेव्हा त्यांनी ती घालायची बंद केली है ना.
आणि दुसरी घातली जंप, ती आवडत ना म्हणून त्याचं ब- त्याचं खालचं कसं तरी झालं तर ते तसलं असतं ती, म्हणून ती काढून त्याला सारखं काट टोचायचं म्हणून त्या दिवशी तिकडे गेली, ती काट टोचले.
हां कुसळ लागलेली.
हा कुस ती निघत नाहीत म्हणून ती घातलीच नाही, ती दिली फेकून, ही त्यांची घालली.
हाय की फेकूनच दिली म्हणली तेराशे रुपयाची पॅन्ट आहे ती फेकून द्यायला लय शानी आहे. असं द्या तर बाय. कसं वाटलं आमच्या चिऊचं बोलणं वगैरे सांगा. आणि आमच्या अनुष्काची करामत पण कशी वाटली सांगा. काय सापडा ना हो का, माझ्या प्रच काढून दप्तरात भरलंय.
एक्सक्यूज मी, ती प्रस तू कुठे दिली?
दाखवा थांबा. हो का, माझ्या प्रसला होतं हे असं असं प्रच काढून तिच्या सॅकमध्ये ठेवलंय.
मी त्या दिवशी पैसे दिला शाळेत नेले म्हणून मी नेले.
बर असं करामत आहे आमच्या अनुष्का.
होय, माझं द्यायचं आता, माझं द्यायचं, माझी बॉटल दे.
एक्सक्यूज मी. हां हां, धर.
असं द्या बाय सगळ्यांना.
ही तुझी बॉटल.